एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडी येथे वृद्ध दाम्पत्यास दरोडेखोरांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार तारीख चार जून रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास घडली. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडी येथे गावाजवळील शेतवस्तीवर राहणारे परसराम लालचंद पवार, वय सत्तर वर्षे, मूळ राहणार हतनूर, तालुका कन्नड, हे आपल्या पत्नीसह गेल्या तीन वर्षापासून राहतात. मंगळवार तारीख चार जून रोजी पहाटे एक वाजेच्या सुमारास अज्ञात चोरांनी परसराम यांच्या डोक्यात फावड्याने वार करून त्यांना जबर मारहाण केली. यात वृद्ध परसराम पवार हे गंभीर जखमी झाले, तर त्यांची वृद्ध पत्नी लताबाई परसराम पवार, वय पासष्ट वर्षे, यांना देखील मारहाण करून त्यांचा हात मोडला व पायावर गंभीर दुखापत करून घरातून त्यांनी दोन मंगळसूत्र, सात ग्रॅम वजनाचे, एक कानातील तीन ग्रॅम वजनाचे टॉप्स, सात हजार रुपये रोख व एक साधा मोबाईल असा ऐवज चोरला व घरातील सामान अस्तव्यस्त केल्यानंतर लताबाई यांना उपरण्याने फाशी देण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या तोंडातून किंचाळी निघाल्याने गावकरी मदतीला धावून आले. मात्र चोरट्यांनी गावकरी येताच अंधाराचा फायदा घेत ते तिथून पसार झाले. गावकऱ्यांनी जखमींना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी परसराम यांना तपासून मृत घोषित केले. तर परसराम यांच्या पत्नीचा उजवा हात मोडलेला असून कंबर आणि पायाला जबर मार लागला आहे. त्यांच्यावर घाटीत उपचार सुरू आहे. तर या घटनेमुळे गावात घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, पोलीस निरीक्षक सत्यजित तायतवाले, गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल कांबळे, अभिजित डहाळे यांनी धाव घेतली व सकाळी श्वान पथक व फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना पाचारण करण्यात आले होते. सकाळी दहा वाजेच्या सुमारास ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी देखील घटनास्थळी येऊन पाहणी केली व पोलिसांना सूचना देखील दिल्या. परसराम पवार यांना चार मुलं चार मुली असून ते सर्व गावाकडे राहत होते. वृद्ध पती पत्नी दाम्पत्य पिंपळवाडी येथे शेती कसण्यासाठी आले होते. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून प्रकरणाचा अधिक तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.